हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आज आज आम्ही चाललेलो आहोत माझ्या जावेकडे. त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. माझे चुलत जाव आहेत त्या, त्यांच्याच घरी आम्ही चाललेलो आहोत. आणि माझ्यासोबत माझ्या धाकट्या सासूबाई, धाकट्या चुलत सासूबाई, माझी खुशी आणि माझ्या सासूबाई, असे आम्ही तिघे चौघे मिळून माझ्या जावेकडे जाणार आहोत ठाण्याला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे बघा, आम्ही रिक्षात बसलेलो आहे.
मग जाम आले आले
आले सगळे. इकडे आलो आम्ही. इकडे काकी.
हाय हाय हाय.
तर संध्याकाळी साडेचारच्या सुमारास आम्ही माझ्या जावेच्या घरी ठाण्याला पोहोचलेलो होतो. आणि ते सर्वजण घरातल्याच मंडळी होते आणि ते त्यांचं ग गप्पांचं गप्पा रंगल्या होत्या. आणि इथे आहे पूजा मांडलेली, सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे इथे. हे बघा, अशी मस्त छान दिसते एकदम. आणि मग नंतर मी इथे दर्शन घेतलेलं आहे. आणि माझं दर्शन घेऊन झाल्यानंतर खुशीने सुद्धा येथे द दर्शन घेतलेलं आहे. आणि या आहेत काकी सासूबाई, यांचं सुद्धा दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि ही त्यांची मुलगी आहे साजिरी, जी आमच्या समोर येण्यासाठी लाजत आहे, कारण ती प्रथमच पाहत होती आम्हाला. आणि या त्या जाऊबाई आहेत आणि त्यांची ओटी भरतायत माझ्या काकी सासूबाई. यांचं नाव आहे प्रियंका निलेश पारखे.
आणि इथे मी सुद्धा ओटी भरत आहे. हे पहा. आणि इकडे माझ्या जावेचे बंधू बसले होते आणि इथे माझे चुलत सासरे बसलेले आहेत. इथे माझ्या सासूबाई आणि काकी सासूबाई आणि हे त्यांचे बंधुराज आणि ही ती छोटी मुलगी साजिरी, माझी पुतणी आणि माझ्या जावेची मुलगी. संध्याकाळी सहा वाजलेले होते आणि चहाचा टाईम झाला होता, तर त्या माझ्या जाऊबाई सर्वांना चहा देत आहेत.
नाही, तिला चहा नको.
खुशीने चहा नाही घेतला कारण ती चहा नाही पीत. आणि बघा त्या छोट्याशा मुलीची कशी घरामध्ये लुडबुड सुरू आहे.
साजिरी,
आणि इथे लाल रंगामध्ये माझे दीर आहेत, मोठे दीर.
हाय करा निलेश भाऊजी.
आणि त्यांच्या मिसेस
त्यातला एक वाढला, एक आहे घरात.
इथे डाव सगळा गप्पा मारतायत. सगळे गप्पामध्ये रंगलेले आहेत कारण खूप दिवसानंतर भेट झाली होती आमची.
आहे मी कारभारा म्हटलं पाहिजे नाही तर कसं पाहिजे
हे आहेत माझे मोठे दीर आणि आहेत मोठ्या जाऊबाई प्रियंका निलेश पारखे आणि आहेत निलेश पारखे आणि ही माझी खुशी.
निमित्तही तसंच खास होतं. आणि मी येथे त्या दोघांची ओळख करून देते सर्वांना.
हाय करा सगळ्यांनी.
घ्या.
साजिरीला लागलं
जा, तिला दे, त्या काकीला दे.
दे.
हा, दीदीला दे. हा, वा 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 वा. घे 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 म्हणा धर, हे दे, हे काकीला दे, काकीला दे.
दे दे बघ तिकडे दे, काकीला दे आता, काकीला दे.
ये ये दे मला दे.
धर धर धर. अरे, काहीतरी तिला आनंद वाटतं, काहीतरी काम करते ना त्याचा आनंद.
आधी बाऊल आणून दिल्यानंतर
हा,
दीदीला दे, दीदीला बाऊल दिलं.
दीदीला दे, दीदीला दे.
पडली जय नाही.
ओ पड्ड बाळ आमचं पड्ड बाप्पा.
हॅलो.
बस बस, हा डोकं टेकवा.
डोकं ठेवा, डोकं डोकं.
ए जय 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 जय.
जय बाप्पा.
हात जोडा, हात जोडा, दिवा आहे तिकडे, हाय.
हात जोडा. हाय, हात जोडा.
हात जोडा, हात जोडा.
हाय चमचा नाही दाखवा.
अरे वा, पाय पडतो.
हा.
प्रसाद घ्यायचा, प्रसाद घ्यायचा.
हा, प्रसाद घ्या.
आणि येथे संध्याकाळी आठच्या सुमारास माझ्या जाऊबाईंनी सुद्धा माझी ओटी भरलेली आहे. नंतर आम्ही सगळेजण जेवण आप आटपून घेतलं, कारण आम्हाला निघायचं होतं खारेगावला जाण्यासाठी. त्यामुळे आम्ही इथे प्रथम जेवण घेतलं, नंतर बाकीची दुसरी पंगत जेवणासाठी बसलेली. आणि इथे आम्ही सर्वजण निरोप घेत आहोत, कारण आमची जाण्याची वेळसुद्धा झालेली होती. तर हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.